तुम्हाला आठवतोय का, काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला एक प्रॉमिस केलं होतं आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नवी मुंबईमधल्या पनवेलमधले बेस्ट 3 गणपती बाप्पा दाखवणार आहे. पण ते प्रॉमिस काय मी पूर्ण करू शकलो नाही, पण त्याचीच भरपाई म्हणून आज मी तुम्हाला गणेश चतुर्थीनंतर बसणारे गणपती बाप्पा दाखवायला घेऊन चाललोय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आता नुकतीच गणेश चतुर्दशी होऊन गेली आणि त्यानंतर सुद्धा जर का आपल्याला Ganapati Bappa Morya म्हणायचा चान्स मिळतोय तर तो चान्स आपण का सोडायचा. तर मला आता नुकतंच कळालं की पनवेलमध्ये गणेश चतुर्थीनंतर एका गणपती बाप्पांची स्थापना केली जाते आणि अशा तशा नाहीये, लालबागच्या गणपती बाप्पाची प्रतिकृती तिथे बसवली जाते. तर त्यामागचा जो काही गणित आहे किंवा त्यामागची जी काही इन्फॉर्मेशन आहे मला काहीच माहित नाही, कारण नुकतंच मला आता त्याबद्दल कळालं आणि आपण आता तिकडेच दर्शनासाठी चाललोय. तर मला आता बाप्पाबद्दल कळालं, याचा अर्थ मी एकटा नाही जाणार आहे तिकडे, मी इतका सेल्फिश नाहीये, तुम्हाला सगळ्यांना घेऊन चाललोय. त्यामुळे तुम्ही आता जी काही कामं करताय थोडा वेळ साईडला ठेवून द्या, कसलंही कारण देऊ नका मुळात म्हणजे. आणि मेन गोष्ट म्हणजे व्हिडिओ तर अजिबात स्किप करू नका. आता रात्रीचे 11 वाजलेत, जाऊया पटकन दर्शन घेऊया आणि लगेच माघारी येऊया. Then त्यानंतर तुम्ही करा ना आराम, मी व्हिडिओ एडिट करत बसतो. चला तर हे गणपती बाप्पा कुठे बसतात जर तुम्हाला सांगायचं झालं तर सध्या मी राहतो ओल्ड पनवेलला, स्टेशनच्या जस्ट जवळच राहतो मी. तर ओल्ड पनवेलमध्ये एक भाजी मार्केट आहे आणि त्या भाजी मार्केटच्या अराउंडच हे गणपती बाप्पा बसवले जातात. पण एक कॅच आता असा आहे इथे की हे गणपती बाप्पा 1.5 दिवसाचे असतात आणि आज तो पहिल्या दिवसाची पहिली रात्र आहे, याचा अर्थ उद्याचा अर्धा दिवस राहिला आपल्याकडे. तुम्ही जोपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल तोपर्यंत गणपती बाप्पांचं विसर्जन देखील झालं असेल. पण जर तुम्हाला पुढच्या वर्षी जर गणपती बाप्पा बघायचे असतील तर हे एक्झॅक्टली कधी बसवतात या गोष्टी मी तुम्हाला पुढे गेल्यावरती देतो. पण सगळ्यात पहिल्यांदा पोहोचूया तिथे, कारण जस्ट माझा आता एक कॉल झाला आणि असं कळालं की तिथे खूप जास्त गर्दी आहे. जसं तुम्हाला बोललो होतो की गर्दी खूप आहे, समोर आपल्याला गाड्यांची गर्दी बघायला मिळते आणि मंडळात आपल्याला माणसांची गर्दी बघायला मिळेल. अक्षरशः जत्रा भरल्यासारखी गर्दी आहे इथे अक्षरशः. महात्मा ज्योतिबा फुले सार्वजनिक गौरा गणेशोत्सव मंडळ भाजी मार्केट पनवेल ही लोकेशन आहे, मंडळाचं नाव देखील आहे, तर लक्षात ठेवा पुढच्या वर्षीसाठी. तर आता वाटलं नव्हतं मला की इथे इतकी गर्दी असेल, तर आता या गर्दीमध्ये आपल्याला असा कोणीतरी शोधायचा आहे जो आपल्याला गणपती बाप्पाबद्दल थोडी का होईना माहिती देईल, कारण एकच वर्ष झालं मी इथे आलोय आणि मला काहीच माहित नाही. लिटरली मला आत्ता कळालं आणि मी लगेच घरातून निघालो आणि अपेक्षेपेक्षा खूप जास्त गर्दी आहे इकडे.
तर खूप छान असं दर्शन झालं. दर्शन घेताना देखील आपल्याला बाप्पाची माहिती नाही मिळाली, पण बाहेर आल्यावरती मी खूप शोधल्यानंतर एक काका आपल्याला मिळाले, ते आता आपल्याला गणपती बाप्पाबद्दल थोडीशी का होईना माहिती देतील. तर काका, नाव काय तुमचं?
उमेश्वर जंगलाडे.
तर आम्ही यावर्षी शिफ्ट झालोय पनवेलला आणि पहिल्यांदाच मला गणपती बाप्पांबद्दल कळालं. तर थोडी तुमच्याकडून आम्हाला ॲडिशनल माहिती द्या, जेणेकरून आपली जी लोकं बघतात त्यांनासुद्धा कळेल की हा गणपती कधी बसवला जातो, कारण अनंत चतुर्दशीनंतर हा गणपती बसवला जातो.
हा आनंद जी चतुर्थी येते संकष्टी, त्या चतुर्थीला बसला जातो आणि तो 1.5 दिवस असतो फक्त, पण एकदम नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध असतो.
हां.
अतिशय सुंदर विसर्जन पण एक नंबर असतो आणि सगळ्यांचं काळजी घेतात भक्तांची. कुठल्याही प्रकारचा कोणाला त्रास होता कामा नये. त्यांचं भोजनाची व्यवस्था असते, पाणी असतं, सगळे असते आणि सभासद मंडळ पण भरपूर आहेत. ते प्रत्येक सभासद लक्ष ठेवून प्रत्येकाची काळजी घेतात.
अच्छा, विसर्जन कुठे केलं जातो?
विसर्जन अख्खा आदर्श हॉटेलच्या इथून पूर्ण राऊंड मारून ह्या तळ्यावर विसर्जन होतं.
हां,
विसर्जन हा एकदम नियोजनबद्ध असतं. जवळजवळ विसर्जनला 10 ते 20 हजार पब्लिक असते. सगळे लोक विसर्जनची एक मजा घेतात, एक वेगळीच मजा, जल्लोष असतो आणि बघण्याचं पूर्ण अख्खी म्हणजे दिवाळीला कशी लाईटिंग आणि हे असतं असा उत्सव असतो पनवेल, अख्ख्या पनवेलमध्ये. आणि ह्याचं म्हणजे एक नाव झालेलं आहे, SK Naik हा गणपती हा फेमस म्हणून आहे. गेले 33 वर्ष या गणपतीला झालेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा गालबोट लागता व्यवस्थित शांतपणे ते विसर्जन करतात. आणि सरकारचं जे मान्यता आहे, 10 वाजता DJ आणि लाईट हे बंद, बँजो तर बंद होतं 10 वाजता राईट टाईम. आणि त्यापुढे मग इथल्या तळ्यावर विसर्जन एकदम नियोजनबद्ध होतो. मोठीतली मोठी 50 फूट ती क्रेन राहते. क्रेनमध्ये एकदम शिस्तबद्ध सरळच्या सरळ मूर्ती पूर्ण अखंड पाण्यामध्ये जाते ती.
हा गणपती बाप्पा बसवायचं काही कारण होतं की?
हा गणपती म्हणजे एक गणपतीचा एक हाव म्हणजे एक नवस झाला आहे एक प्रकारे. लालबाग राजाचा तसंच लालबाग राजाची प्रतिमूर्ती आहे, तोच मूर्तिकार आहे, तीच मूर्ती पाठीमागची जी मेहरप आहे ती पण तीच आहे, लालबाग राजाचीच. मूर्तिकार पण तोच कांबळे म्हणून आहे.
तर thank you so much. कारण जसं मी बोललो, मी एक वर्षापासून इकडे राहतो, मला काहीच माहीत नव्हतं. तसं आपले व्हिडिओ बघणारे देखील बाहेरचे आहेत, त्यांना देखील ही गोष्ट माहीत नव्हती. आज तुमच्या मार्फत सगळ्यांना कळालं आणि खूप मोठा प्रोग्राम होतो हा बघून.
अगोदर घाला आधी.
हा, म्हणजे आता जे गणपती बाप्पा बसले होते इथे पनवेलमधले गणपती बाप्पा मी फिरलो, पण एवढी गर्दी कोणत्याच बाप्पाला नव्हती जी आता झाली.
लोक लांबून लांबून येतात,
गणपती जर नवसाला पावणार आहे तर लोकांची गर्दी का नाही होणार आहे?
100% होते.
चला, Ganpati Bappa
आणि Morya.
thank you. तर नशिबाने आपल्याला ते काका भेटले, त्यांनी आपल्याला खूप छान पद्धतीने माहिती दिली. खरंच म्हणजे कशा गोष्टी जुळून येतात ना सांगता येत नाही, आणि तसं आता आपल्यासोबत झालंय.
तर हा मंडप घातलेला आहे समोर, थोडंसं झूम करून दाखवतो मी तुम्हाला, थोडं जास्तच करावं लागेल मला वाटतंय. तर मी काही दिवसापूर्वी ते आलो होतो तेव्हा हा बोर्ड वाचला होता, श्री जयम म्हात्रे महाअन्नदान 1000 किलो तांदूळ. तर तो बॅनर वाचून सुद्धा मला कळालं नाही की यार असा एवढा मोठा काहीतरी ते प्रोग्राम असेल, बट तो हा प्रोग्राम आहे मला आता कळालं. तर हा गणपती जसं तुम्हाला मी बोललो की हा 1.5 दिवसाचा असल्यामुळे उद्याच विसर्जन होणार आहे. तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ बघाल विसर्जन मे बी झालं असणार आहे तोपर्यंत. पण पुढच्या वर्षी जर तुम्हाला हा गणपती बाप्पा बघायचा असेल तर आवर्जून तुम्ही अनंत चतुर्दशी नंतर येणाऱ्या संकष्टीला तुम्ही इथे येऊन या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ शकता. म्हणजे आता कसं घाई झाली त्यामुळे आधीच प्रिपेअर राहा आणि पुढच्या वर्षी नक्की या. जसं आपण गणपती बाप्पाला कसं म्हणतो पुढच्या वर्षी लवकर या, तसं तुम्ही देखील पुढच्या वर्षी लवकर या आणि या बाप्पाचं दर्शन घ्या. तर नुकतंच दर्शन घेऊन आपण आता घरी पोहोचलोय. तर म्हणून देखील आपली वाट बघत खाली थांबली होती, तर आता तिला घेऊन आपण वरती जाऊया, पण त्याच अगोदर हा व्हिडिओ एंड करूया. एकदम हा सडनली प्लॅन झाला, कशा काय गोष्टी माझ्या कानावरती पडल्या, मी बाहेर होतो, घरी आलो आणि लगेच सगळ्या गोष्टी मी चार्ज केल्या आणि बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो आणि व्हिडिओ देखील करण्यासाठी निघालो. तर आता सांगायचा मुद्दा आपला असा होता की एकदम शॉर्ट नोटीसवरती आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. तासभर गेला आपल्या दर्शनाला, बट खूप छान पद्धतीने आपलं दर्शन झालं. तर आता शेवटी एवढंच म्हणेन, जसं सुरुवातीला म्हटलं होतं की जेवढी लोकं माझ्यासोबत आले होते बाप्पाच्या दर्शनासाठी, तुम्ही आता आराम करा, झोपून घ्या आणि मी बनवलेला हा व्हिडिओ आता एडिट करत बसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईज. जर काही कारणास्तव तुम्हाला जर का आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. कारण त्याचं कारण असं, आज हा आपला 11वा व्हिडिओ आहे डेली व्लॉगमधला. तुम्ही नोटीस केलं नसेल म्हणून सांगतो आणि केलं असेल तर वेल अँड गुड. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.